हाय गौरी,
हाय.
कुठे बसली तू?
ट्रेनमध्ये बसली ती.
त्याचं उजेड येत ना.
आणि चालू आहे तिचं खायचं आलेलं आहे. हे मला खायला पाहिजे, ते मला खायला पाहिजे, सगळं चालू आहे. काय
झोपलेलीस तू वेटिंग रूम मध्ये?
और फोर फाइव सिक्स सात सौ तीन.
दिदा काय झालं बघा दिदाचं.
हाँ, बैठ गए, बोलो.
तिथे पण झोपलेली, पण नंतर जागा मिळाली नाही, उठवलं तिला.
हम्म, रात्री मी थोडा झोपलो होतो, पंधरा वीस मिनटं तेवढंच, बाकी झोप नाही.
मला ॲटलिस्ट एक तासाची झोप मिळाली.
हम्म. आता झोपा शांतपणे आहे ना.
शांतपणे.
सकाळी साडेपाचची मंगल आहे, कणकवलीला पोचते दुपारी दीड वाजता. उद्या, आज नाही, उद्या दुपारी दीड वाजता पोहोचणार कणकवलीला. ते एक टेन्शन नाही, बरं आहे.
बाबा, हे काय?
हं?
आज सकाळी.
चलो.
हं, वरच्या दोन सीट आहे आणि खालची एक सीट आहे.
हम्म.
एक खालची सीट आहे.
हे काय आहे?
चलो,
ते पाणी बॉटल ठेवायला. बाय बाय, गुड नाईट कर. आता झोपायचं आता मला. गुड नाईट कर.
Bye, good night.
Good night, good night.
good night.
Breakfast आलेला आहे. पोहे घेतलेत, ब्रेड आमलेट आहे आणि कटलेट घेतले. ही नगरी वृंदावन में सभी का स्वागत है. आता वृंदावन आपल्याला पास होत आहे. आपल्या राईट साईडला, लेफ्ट साईडला दिसते ते वृंदावन आहे. आउटस्कर्ट आहे वृंदावनचं ते. मथुरा आलेली आहे. कृष्ण जन्मस्थान मंदिर जवळच आहे. ही समोरच्या बिल्डिंगच्या पलीकडे. गौरी झोपली आहे, मम्मा झोपली आहे, किमू तर आल्यापासून झोपली आहे. किमू आल्यापासून जी झोपली आहे, झोपलीच आहे. नाश्ता केलं ना काही ना काही नाही. गौरी बराच वेळ खेळत होती, मग थोडासा नाश्ता केला आणि मग झोपली. आम्ही आता ग्वाल्हेरच्या पुढे आहोत, जवळपास पन्नास साठ किलोमीटर. मध्ये जे वाटत एक जंगल लागलं, हिस्ट्री पाहिजे जंगलाची होती. जंगल ते काय पाठच्या जंगल आहे. आता पुन्हा पुढची घरं आली आहेत. थोडासा पाऊस कमी असलेला रिजन दिसतोय. बोरी झाडं बऱ्यापैकी आहेत. हिरवीगार क्षेत्र वगैरे पण दिसत नाहीत. आंतरी स्टेशन गेलं जस्ट. छोटं स्टेशन आहे. इमारत तर काय कुठली काय दिसलीच नाही. छोटीशी होती इमारत होती.
कदाचित चंबळ नदी असावी. गुगल मॅपला मी बघून कन्फर्म करतो कुठली नदी आहे ती. त्या नदीचं नाव होतं सिंध रिव्हर. फर्स्ट टाइमच मी ऐकले नदीचं नाव सिंध रिव्हर. कन्फर्म करायला लागेल. म्हटलं चंबळची ती उपनदी असणार आहे, त्याच्यामुळे एवढी फेमस नाही आहे. झाशी हा मधला भाग थोडासा ड्राय झोन होता, पण झाशी हिरवागार दिसते आपल्याला. दूरवर आपल्याला दिसतोय तो झाशीचा किल्ला आहे, ओरछा फोर्ट. लांब झाडांच्या पलीकडे पाठीमागे येतो, कदाचित लांबून दिसत नसेल. झाशी स्टेशन आता जवळपास दोन किलोमीटर अंतरावरती आहे. समोर दिसते एक जुन्या कॉलेजची इमारत आहे, तर बऱ्यापैकी पडझड झाली आहे. जुनं कुठलं तरी कॉलेज होतं त्या ठिकाणी. झाशी आर एच फोर काय मिनिंग काय माहिती. H four. Jhansi railway station आलेलं आहे. बऱ्यापैकी मोठं दिसते. सात ते आठ प्लॅटफॉर्म आहेत. वीरांगना लक्ष्मीबाई झाशी. काय ग उठलीस? ट्रेनमध्ये आल्याला जी झोपली आहे, नाश्ता केलेला नाही, काय केलं नाही, आत्ता उठते. झाशी गेली, झाशी राणीची झाशी. काय ग
अंथरूण बिघडलं.
नंतर बिघडलं? नाश्ता करतेस?
नाही, तू झोपते.
हम्म झोपते ना, खाऊन झोप ना, खाऊन नाश्ता घेऊन ठेवला तुझ्यासाठी आहे.
नाश्ता.
मम्मा काय घेऊन ठेवले आहे.
मम्मा.
हळूहळू मामा झोपले का, मामा लागणी देत तुला. समोर दिसते ती बेटवा रिव्हर आहे. आता ही आहे मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशची बाउंड्री. आता आम्ही उत्तर प्रदेशमधून मध्य प्रदेशला प्रवेश करतोय. जेव्हा आपण आग्र्याच्या पुढे आलो तेव्हा ग्वाल्हेर आहे मध्य प्रदेशमध्ये, त्यानंतर पुन्हा उत्तर प्रदेशचा भाग लागतो, झाशी आहे उत्तर प्रदेशला. त्यानंतर आता आपण पुन्हा ही बेटवा नदी क्रॉस करून आपण मध्य प्रदेशमध्ये प्रवेश करतोय. नदीचं पात्र खूपच रुंद आहे, पाणी आहे, बऱ्यापैकी पाणी आहे. आणि याच ठिकाणी थोड्या अंतरासमोर धरणसुद्धा आहे. नदीमध्ये पाणी आहे, परंतु आजूबाजूचा प्रदेश असा शेती काय दिसत नाही आहे प्रदेशामध्ये. कदाचित दोन पिकं घेतली असतील. हा नाही, भात वगैरे कापून ठेवलेलं दिसतंय, भात किंवा गहू असणार.
झाशी जंक्शन आपलं गेलं आहे. या पुढचं नेक्स्ट जंक्शन जे आहे ते बिना जंक्शन आहे. बिना जंक्शन, त्यानंतर भोपाळ, इटारसी, बुऱ्हाणपूर, भुसावळ, मनमाड, कल्याण, पनवेल, चिपळूण, रत्नागिरी आणि मग कणकवली. कणकवली टायमिंग उद्या मला वाटतं एक वाजून चौतीस मिनिटांनी सकाळचं टायमिंग आहे कणकवलीचं. मागच्या दोन ट्रेनचा रेकॉर्ड चेक केले तर बऱ्यापैकी रेग्युलर ट्रेन एक पंधरा मिनिट लेट, अर्धा तास लेट ट्रेन पोचते कणकवलीला. ट्रॅक रेकॉर्ड बऱ्यापैकी आहे. आलेलं आहे दुपारचं. एक घेतली अंडा बिर्याणी, ती मी खाली आहे आणि गौरीला पण अंडा बिर्याणी आवडली आहे. झोपली बाकीचे. आवाज केवढा तुझा, बाकी झोपले आहेत बेटा. ए हां, सावकाश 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 सावकाश. गुडगर कसली आहे माहिती आहे.
सगळीकडे खाऊ.
कसं आहे मामा तुझं, तुझी हे कशी आहे तुझी चिकन बिर्याणी? छान आहे काय?
पाणी
हं. बघ चिमू, तू खात नाही आहेस? हे ओरडू नको बेटा, गाडीत लोक आहे इथं, असं ओरडायचं नाही.
खाल्लं.
हो म्हण, ओरडत किती गुंड आहेस तू.
बाबा आता मी तुमच्याशी बोलणारच नाही.
माहिती नाही बोलणार.
गट्टी फु.
पट्टी फू.
ठीक आहे, लोक.
तू एक काम कर, तू पटपट खा, तुझी ताकद वाढेल, मग फाईट कर माझ्याबरोबर.
तू काय, तू भांडत राहते नुसती, बघ ना.
कोण होते ते? किडे आहेत? हा, किडे आहेत ना मारत होतीस तू.
ते हे नाहीये, ते हे किडे ना, ते म्हणजे कोरी कोरी
हा हा हा, मला काय वाटलं माहितीये, हा त्यांनावर तू अटॅक केला होतास का, तेव्हा तू ओरडत होतीस.
कोरी कोरी.
मला वाटलं तू असेच किंचाळतेस, मला माहित नाही तू किडे मारतेस ते, म्हणून मी बोललो. आज जंगलासारखा थोडासा एरिया आलेला आहे,
कुठं जायचं?
जंगली एरिया दिसतोय बऱ्यापैकी. थोडं जंगल आता हे झाशी आणि बीना जंक्शन या दोघांच्या मधला आहे पार्ट.
ना
हे नारायणी म्हणून रिव्हर आहे, ही पुन्हा उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशची बाउंड्री आहे. आता आपण उत्तर प्रदेशमधून मध्य प्रदेशला आपण एंट्री केली आहे. उत्तर प्रदेशचा काही भाग आतमध्ये आला आहे मध्य प्रदेशमध्ये, त्याच्यामुळे दोन तीन वेळा असं होतंय की आपण येतोय मध्य प्रदेशमधून उत्तर प्रदेशला, पुन्हा आता आपण उत्तर प्रदेशमधून मध्य प्रदेशला, पुन्हा मध्य प्रदेश उत्तर प्रदेश आणि पुन्हा मग उत्तर प्रदेशहून मध्य प्रदेशला.
म्हणजे
या एरियामध्ये असं होत बसतं, त्यामुळे बऱ्याच वेळा एक्झॅक्ट लक्षात येत नाही आपण उत्तर प्रदेशला आहोत की मध्य प्रदेशला आहोत.
कशाला किंचाळते? काय झालं?
मी मला हे खेळता येत नाही गेम.
हो, बिना जंक्शन आलेलं आहे मध्य प्रदेश. गाडी वेळेच्या आधी पंधरा मिनिटं आलेली आहे, त्यामुळे आता एक पंधरा वीस मिनिटं गाडी आता थांबून राहणार. किमू कुठे? Bina junction, Madhya Pradesh. Bina, B I N A, Bina junction. किमूची खरेदी आलेली आहे. काय काय खरेदी केली? दोन बॉन्ड बॉन्ड आणि नट्स आहेत. ओके चलो.
आता बाबा माझा
तुझ्यासाठी हे आणि काय पाहिजे तुझ्यासाठी दुसरं? हो, मग तुला काय आवडतं?
हे नको.
तुला काय समजलं नाही ना काय पाहिजे तुला ते? काय पाहिजे तुला? तुला काय पाहिजे सांग, लवकर सांग पटपट, ट्रेन सुटायची. तुला काय पाहिजे? हे ना घेतलं तुझ्यासाठी, हे घेतलंय. दाखव दिला बा बॉर्मन दाखव. तो घेतलाय बॉर्मन, हा बघ घेतलाय. चला
आता मला कामाला नाही
चला, ती मामा ती बघ. चला. दहा तोट खाऊन एकदम तापतेस.
नाही येत तसं.
हम्म.
खूप करा, खूप करायचं. अरे
चहा घेतलेली आहे, वडापाव खाऊन झालेला आहे. गौरीची मस्ती चालू आहे. आणि कुठलं आलं स्टेशन? भोपाळच्या पुढे आलोय आम्ही आता.
बघा.
बेटा हे नर्मदेचं खोरं आहे बेटा. होय, नर्मदेचं खोरं आहे आणि नर्मदा नदीचं हे पात्र आहे. हो, नर्मदा नदीचं पात्र आहे. नर्मदापुरमला आता आम्ही पोहोचणार आहोत. नर्मदापुरमच्या आसपासचा प्रदेश आहे आणि नर्मदेचं खोरं आहे. हे बघ, हे नर्मदेचं खोरं आहे. या डोंगराच्या मधून नर्मदा नदी वाहते.
असे काय खाते उंदरासारखं?
काका आहे बाबा कती फू
कट्टी फो चालेल.
तुमच्याशी बोलणार.
हे बघ, हे बघ नर्मदा नदी खाली. हे नर्मदा नदी खाली बघ, ती बघ.